वंचित बहुजन आघाडीचा विशालदादा पाटील यांना पाठिंबा. लोकसभा निवडणुकीत विशालदादांचे बळ वाढले. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू वसंतदादांच्या नातवांच्या पाठीशी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा करण्यात आला आहे. आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार बैठकीत पाठिंब्याचे पत्र माजी केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील यांना दिले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू वसंतदादांच्या नातवासाठी मैदानात उतरल्याने विशालदादांचे बळ वाढलंय. यावेळी युवा अध्यक्ष इंद्रजित घाटे, महावीर कांबळे, राजू मुलानी, स्वप्नील खांडेकर, नजीर झारी, शहर अध्यक्ष इरफान केडिया, जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे, मिलिंद कांबळे, मिरज शहर अध्यक्ष सतीश शिकलगार यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. सोमनाथ साळुंके म्हणाले की गत लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला तीन लाख मते मिळाली होती. देशात भाजपचे सरकार सर्वसामान्यांच्या हिताला बाधा पोहोचवणारं आहे. भाजप सरकारमुळे सर्व घटकांचे आरक्षण धोक्यात आलंय. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले नाहीत. शेतमजूर, कामगार, नवयुवकांचे भवितव्य धोक्यात आलंय. युवकांच्या नोकरीचा प्रश्न गंभीर झालाय. देशात जनतेचे प्रश्न असताना भाजपकडून मात्र मोठमोठी आश्वासने दिली जात आहेत. भाजपचा पराभव करणं हेच वंचित आघाडीचं उद्दिष्ट आहे. सांगलीत विशालदादा पाटील हेच भाजप उमेदवाराचा पराभव करू शकतात. त्यासाठी वंचित आघाडीने त्यांना पाठिंबा दिलाय. आघाडीचे सर्व कार्यकर्ते प्रचारात सक्रिय होणार आहेत. संसदेत जनतेच्या प्रश्नांवर एकत्रित लढण्याबाबत प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर व विशालदादांची चर्चा झाली. या चर्चेतील मुद्देही जाहीरनाम्यात समाविष्ट करण्यात आले. चर्चेमुळे जाहीर पाठिंबा देण्यास दोन ते तीन दिवसांचा वेळ गेल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रतिकदादा पाटील म्हणाले की वसंतदादा आणि आंबेडकर यांचे जुने संबंध आहेत. संविधान वाचवण्यासाठी भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याची गरज आहे. भाजप विरोधी लढ्यात प्रकाश आंबेडकर यांनी विशालदादांना साथ द्यावी, त्यांच्या पाठीशी राहावे यासाठी त्यांची भेट घेतली होती. त्यांनीही त्याला प्रतिसाद देत विशालदादांना पाठिंबा दिला.
त्याच्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुका त्याचं मतदान पूर्ण झालं. तिसऱ्या टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये देशातला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ येतो, की ज्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद ही निर्णायक आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवाराने जवळपास तीन लाखाहून अधिक मते घेऊन सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितची लक्षणीय ताकद आहे हे सिद्ध केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन आघाडीने सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. तसं पत्रक पक्षाच्या वतीने आज प्रसिद्ध करण्यात आले. यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी विशाल पाटील यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झालेली आहे आणि विशालदादा पाटील निश्चितपणे विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. विशालदादा पाटील यांना पाठिंबा देण्यामागे प्रमुख कारण आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे सरकार चालवलं जातं हे सरकार सर्वसामान्यांच्या हिताचं हिताला बाधा पोचवणारं सरकार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या वर्गाचे प्रश्न मोठे होऊन बसलेले आहेत. विशेष करून आरक्षणवादी समूह जो आहे त्याचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किमान हमीभाव, निर्यातीवरचं धोरण या सर्व गोष्टीमुळं शेतकरी.
दिलं, आमच्या वडिलांनी निवडून दिलं. या ह्याच्यामध्ये मागच्या वेळेस जी झालेली निवडणूक होती त्यामध्ये वंचितची सीट उभी होती, एम I am Vanchit हे सगळे एकत्र असताना त्यावेळेससुद्धा आमचं प्रकाश आंबेडकरांची बोलणं झालेलं आणि त्यांची पहिली उभारलेली सीट आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी माघार घेतली होती. पण परत काही घाई गडबडीत परत एकदा ती सीट आणि एकदा त्यांच्याकडे डिक्लेअर झाली, वेगळा उमेदवार आला आणि ती तिथं लढली गेली आणि आपल्याला माहिती आहे की त्यानंतर काय घडलं. पण ही परिस्थिती परत येऊ नये. मागच्या सुद्धा आम्ही जो लढा घेतला होता हा भाजपच्या विरोधी होता, त्याच्या विचाराच्या विरोधी होता आणि आज सुद्धा तीच लढा आहे. ज्यावेळेस मी हा निर्णय अपक्ष उभा राहायचा झाला तर मी विशालना सांगितले की आता आपल्याला पुढचे निर्णय घ्यावा लागणार आहेत. आणि त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरजींशी मागच्या वेळेस नुसतं फोनवर वार वार्ता झालेली, त्यावेळेस मी भे भेटून येतो म्हणून आम्ही निघून जाऊन त्यांची भेट घेतली. प्रत्येकाला जरा उत्सुकता होती त्यावेळेस की गोपनीयता गोपनीयता, आता प्रत्येक ठिकाणी थोडीशी गोपनीयता पाळायला लागते, पण खऱ्या अर्थाने म्हटलं ते तिथे गोपनीयतासारखा काही विषय नव्हता. आम्ही त्या ठिकाणी साहेबांना भेटून एकच आठवण केली की वसंतदादांचे आणि साहेबांचे साहेबांच्या वडिलांशी जे संबंध होते ज्यातनं आम्ही त्या ठिकाणी पोचलो. काही गोष्टी मला अशाही कळल्या ज्या मला माहीत नव्हत्या की ज्यामध्ये साहेब म्हणले की वसंतदादांचं इंग्लिशवर आणि हिंदीवरती प्रभुत्व नव्हतं आणि दादा त्या ठिकाणी ज्यावेळेस जनरल सेक्रेटरी होते तर काही प्रश्न मांडत असताना दादा काही लिहायचं असेल तर प्रकाश आंबेडकरजींना सांगायचे आणि ते त्यांच्यावर सारखं त्यांना लेखाण करून द्यायचे आणि अशी पत्र ती दोघं मिळून त्या ठिकाणी इंदिरा गांधी इंदिराजींकडे नेणं असेल, राजीवजींकडे.